आज आपण बनवणार आहे मेथीचे थालीपीठ, पण आहे ना वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. नेहमी आपण पीठ मळून बनवतो, आज वेगळ्या प्रकारे बनवणार आहे. पातळ करून बनवणार आहे पीठ. आपण डोशाला कसं करतो त्या प्रकारे. हे गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी म्हणजे एक वाटी आणि थोडं, एक वाटीला थोडं कमी. हे तांदळाचं पीठ आहे. चण्याचं पीठ घेतलंय, छोटी वाटी आहे, अर्धी वाटी. त्याच्यात तुम्ही दही पण टाकू शकता. आता आपण याच्यात पाणी ओतूया, पाणी ओतून कालवून घेऊया. हे मेथीची भाजी आहे. थोडं पातळ करायचं. मला एक ग्लास आणि थोडं पाणी लागलं. गाठ्या आहे ना, गाठे नाही होऊ द्यायच्या याच्यात. याच्यात टाकूया कांदा, आपले हिंग, थोडीशी हिंग टाकूया, थोडेसे तीळ, 1 चमचा तीळ, 1 चमचा ओवा, ओवा हातावर क्रश करून घ्यायचा, कारण का ह्याच्यात चण्याचं पीठ टाकलेलं आपण म्हणून. आणि मसाला, घरगुती मसाला, मिरची नाही टाकणार मी. 1.5 चमचा घरगुती मसाला आहे. त्याच्यात टाकूया हळद, 1 चमचा हळद टाकूया, थोडं जिरं. आपल्याकडे जे आहे ते ना सगळा घरगुती मसाला सगळा टाकायचा थोडा थोडा. हे गरम मसाला, धने पावडर, मी धने पावडर जास्त टाकते, 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि कांदा लसूण पेस्ट, 1 चमचा कांदा लसूण पेस्ट. त्याला आपण चांगलं फेटून घेऊया आणि शेवटला ना मेथी टाकूया. मी अद्रक लसूण पेस्ट टाकली, चुकून कांदा पेस्ट आली तोंडात. थोडं अजून पाणी टाकूया, घट्ट झालं. कांदा हे टाकलं ना आपण, ते सगळं घट्ट झालं. त्याच्यात लिंबू पिळूया, दही पण टाकू शकता, पण मी लिंबू पिळते. आता शेवटी टाकूया भाजी. भाजी मी आहे ना धुवून बारीक कापून घेतली.
चवीप्रमाणे मीठ आणि पाणी अजून थोडं. मला पूर्ण आहे ना 1.5 ग्लास पाणी लागलं. आता याला ना आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपला तवा पण गरम होतोय. आपण गॅस चालू केलाय, याच्यावर ठेवलाय पॅन. याला पण 5 मिनिटं झाली. पहिला आपण तेल टाकून घेऊया. म्हणजे आपण तेल टाकून घेऊया. म्हणजे जे आपण केलं होतं ना त्या ह्याच्यात टाकूया. सोडूया थोडं तेल. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या पण भाज्या टाकू शकता, कोबू, फ्लावर सगळं टाकून बनवू शकता.
त्याला उलटून घेऊया आपण. टिफिनवर पण देऊ शकता, टिफिनवर पण देऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता. नाश्त्याला पण होईल, टिफिनला होईल, डब्याला पण होईल. लहान मुलांना टिफिनला पण देऊ शकता, नाश्ता पण होईल आणि मोठी माणसांना पण टिफिन देऊ शकतो आपण. दह्यासोबत खावा किंवा टमाटे सॉस, शेजवान चटणी. तर आपण काढून घेऊया. दुसरं पण असंच करूया. तेल, हे भाजायला जास्त वेळ नाही लागत, लगेच भाजले जातात. थोडं थोडं तेल सोडायचं बाजूने. झाले आपली दुसरी पण तयार आहे. आता असेच आपण करून घेऊया.